nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
सर्व शेतमालावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी उठवण्यात यावी, शेतमाल व्यापारावरील सरकारचा हस्तक्षेप बंद करण्यात यावा, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे, ती कर्जमुक्ती करण्यात यावी, शेतीसाठी पूर्ण वेळ आणि उच्च दाबाची वीज देण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी आज स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेला आहे. यावेळी स्वतंत्र भारत पक्षाचे आणि शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते.
आज स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने महाराष्ट्रभर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतमालाच्या वर जे निर्बंध लादले जातात निर्यातबंदीचे, ते निर्बंध उठवण्यात यावे, शेतमाल निर्यात मुक्त करण्यात यावा आणि शेतकऱ्यांना बाजारपेठेचे व तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य देण्यात यावे. शेतकऱ्यावर जे आवाजवी कर्ज झालेले आहे, अनैतिक कर्ज झालेलं आहे, त्या शेत त्या कर्जातून शेतकऱ्यांना मुक्त करण्यात यावं. तसेच शेतकऱ्यांना दिवसा व पूर्ण दाबाची वीज देण्यात यावी या मागण्या धरून, तसेच वन्य प्राणी जे स-, शासनाचे आहेत ते त्यांनी त्यांच्या शासकीय वनात घेऊन जावे, अन्यथा शेतकऱ्यांना त्यांना बंदोबस्त करण्याची परवानगी द्यावी या मागण्या घेऊन आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन चालू आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.